नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही 10वी पास असाल आत्ता आणि जर तुम्ही 11वीला जर ॲडमिशन घेतला असेल सायन्समध्ये आणि जर तुम्ही JEEची तयारी करणार असाल किंवा नीटची तयारी करणार असाल किंवा MSCETची तयारी करणार असाल तर त्या संदर्भात तुम्हाला पूर्व प्रशिक्षणासंदर्भात म्हणजे पूर्व प्रशिक्षण तुमचं मोफत असणार आहे. त्यासोबतच तुम्हाला मोफत टॅबसुद्धा दिला जाणार आहे. या योजनेची माहिती आपण म्हणजे या योजनेचे पात्रतेचे निकष काय आहेत, कोणकोणते विद्यार्थी या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात किंवा या योजनेसाठी लाभ घेण्यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात, त्यानंतर शेवटची तारीख काय असेल, कशा पद्धतीने तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करणार आणि कशा प्रकारे तुम्हाला मोफत टॅब मिळणार याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी जातील. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, महाज्योती या संस्थेच्या मार्फत JEE NEET MSCET batch 2026 म्हणजे 2026च्या बॅचसाठी हे मोफत पूर्व प्रशिक्षणासंदर्भाचा या ठिकाणी योजनाची ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म सुरुवात झाले आहेत. तर या ठिकाणी पहा, महाराष्ट्र राज्यातील इतर मागासवर्गीय, भटक्या जमाती, विमुक्त जाती व विशेष मागासवर्गीय प्रवर्गातील विद्यार्थ्यांना जर 11वीमध्ये तुम्ही जर सायन्समध्ये ॲडमिशन घेतला असेल, JEE तयारी करत असाल, नीटची तयारी करत असाल किंवा MSCIT जर तुम्हाला जर तयारी करत असेल तर त्यासाठी तुमचं मोफत पूर्व प्रशिक्षणसुद्धा असेल. ऑनलाईन पद्धतीने तुमचं या ठिकाणी मोफत पूर्व प्रशिक्षण असणार आहे आणि ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला प्रशिक्षण घेण्यासंदर्भात किंवा ऑनलाईन प्रशिक्षण घेत असताना तुम्हाला मोफत टॅबसुद्धा दिला जाणार आहे आणि पर डे 6 GB डेटासुद्धा तुम्हाला फ्रीमध्ये दिला जाणार आहे. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रतेच्या अटी काय आहेत, म्हणजे कोणकोणते विद्यार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर पहिला आहे मित्रांनो, जो विद्यार्थी लाभ घेणार आहे तो महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा आणि इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागासवर्गीय प्रवर्गातील असावा आणि नॉन क्रिमिनल उत्पन्न गटातील उमेदवार असावा, तरच ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येईल. त्यानंतर तिसरी महत्त्वाची आट आहे. त्यानंतर तिसरी महत्त्वाची आट आहे मित्रांनो की 2024मध्ये 10वीची परीक्षा उत्तीर्ण झालेले विद्यार्थी या परीक्षेसाठी या ठिकाणी या योजनेसाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं, जर तुम्ही सायन्समध्ये ॲडमिशन घेतला असेल तरच तुम्हाला या ठिकाणी योजनेसाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येईल. त्यानंतर विद्यार्थ्याची निवड ही 10वीच्या परीक्षेच्या प्राप्त टक्केवारीनुसार व सामाजिक प्रवर्ग समांतर आरक्षणानुसार करण्यात येणार आहे. म्हणजे तुमची निवड कशा प्रकारे होईल, तर तुम्हाला 10वीला जे काही टक्केवारी असतील, 95% असतील, 99% असतील, 85% असतील, तर त्या टक्केवारीच्या गुणानुसार तुमची या ठिकाणी निवड या ठिकाणी होणार आहे. म्हणजे तुमची परीक्षा असणार नाही. त्यानंतर 10वीमध्ये शहरी भागासाठी जर 70% असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता कमीत कमी. त्यानंतर ग्रामीण भागामध्ये जर तुम्ही 60% जर तुम्हाला मिळाले असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. विद्यार्थी शहरी किंवा ग्रामीण भागात आहे हे विद्यार्थ्याच्या आधार कार्डवरील जो ॲड्रेस असेल तर त्या ॲड्रेसावर या ठिकाणी तशा प्रकारचं नमूद केलं जाईल. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पहा, ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतील, तर आधार कार्ड, रहिवासी दाखला, जातीचं प्रमाणपत्र, त्यानंतर वैध नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र म्हणजे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. दहावीची गुणपत्रिका, विज्ञान शाखेत प्रवेश घेतल्याचं तुमच्या शाळेचं म्हणजे कॉलेजचं जे 11वीचं ॲडमिशन घेतलेलं आहे तर त्या कॉलेजचं तुमचं सायन्समध्ये ॲडमिशन असलेला बोनाफाईड सर्टिफिकेट, जर तुम्ही अपंग असाल तर अपंगाचं प्रमाणपत्र, जर अनाथ असेल तर अनाथाचं प्रमाणपत्र लागेल. त्यानंतर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासंदर्भात जे काही महत्त्वपूर्ण आरक्षण त्यांनी दिलेलं आहे, आरक्षणाची टक्केवारी तर OBC प्रवर्गासाठी 59% असतील. त्यानंतर VJAसाठी 10%, NTBसाठी 8% आणि NTCसाठी या ठिकाणी 5-6%, त्यानंतर NTD आणि NTSBC अशा प्रकारे एकूण 100% या ठिकाणी आरक्षण आहे. म्हणजे प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार तुम्ही पाहू शकता प्रवर्गनिहाय या ठिकाणी जागा दिलेल्या आहेत. त्यानंतर महिलांसाठी 30% जागा राखीव असतील, दिव्यांग प्रवर्गासाठी 4%, त्यानंतर अनाथासाठी 1% जागा असतील. आता त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आहे मित्रांनो, तुम्ही ऑनलाईन पद्धतीने फॉर्म कशा पद्धतीने फिलअप करणार, तर ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करण्यासाठी mahajyoti.org.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म कशा पद्धतीने फिलअप करणार याचा डेमो व्हिडिओसुद्धा आपण अपलोड करणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचं शेवटची तारीख असेल मित्रांनो 10 जुलै 2024 या तारखेपर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. जर तारीख जर पोस्टपोन झाली तर तशा प्रकारचं नोटिफिकेशन आपल्या टेलिग्राम चॅनलसुद्धा देऊ आपण किंवा आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करू. अशा प्रकारे मित्रांनो एक महत्त्वपूर्ण योजना होती. जर तुम्हाला मोफत टॅब आवश्यक असेल, जर मोफत टॅब संदर्भात जर तुम्हाला आणि जर पूर्व प्रशिक्षण करायचं असेल, MHCET असेल, JEE असेल, तर तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. आपल्या मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.